नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे नऊ चोवीस झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. आजचा ब्लॉग सुरू करतोय सकाळी.
शांत बसू आपण.
तर इथं येड्यासारखी करते आणि मी सकाळी उठून उठून तर बटरवरून भांडणं करीत होती मागाशी.
नुसती येड्यावानी कर.
आणि इकडे बनतोय सकाळचा स्वयंपाक. तर आज बनते वड्याची भाजी, स्पेशल वडे.
कुडीताचे वडे म्हणे, स्पेशल वडे.
उडदाचे वडे का कुळीदाचे?
कुडीताचे उगे कुळी.
हां, इकडं आला Shivam. Hi Shivam, how are you? Pant घातली? अरे वा, सकाळी ना नंगा चुंगा होता सकाळी.
आज पॅन्ट घातली.
पेरू पेरू कापायचा राहिला.
अजून पीठ टाकावं लागणार थोडं.
तर साडेनऊ वाजले. आज काय ऑर्डर येऊन नाही राहिली इथे, नाही तर त्या दिवशी माझे दोन रिजेक्ट झाले होते. आज काही ऑर्डर येऊ नाही राहिली. तर जायचं आहे, पण म्हणलं आता थोडं जेवण करून घेऊ. तसा नाश्ता वगैरे झाला आहे माझा. तर चिवडा आणि थोडंसं खाऊ आणला होता, तो टाक्याच्या बाजारातून तो खाल्ला आहे. तर शिवम ते काय खाऊच नाही राहिले. तर शिवमचं जवळ सगळं संपत नाही खायचं, त्यावर काही दुसरं खात नाही. तर चकल्या दिल्या आता दोघांना एक एक. दोघं लय भांडणं करते आजकाल.
बिली बाली बिली बाली.
ही तर येडपटवानीच करते. हम्म. तुला तुला घे रे, तुला वाटेत घे, त्याला नाही लागत काय.
छान लागला होता ते.
चला चला.
कुठं चाला?
ओ
हो हो गोल.
बो
हे खाऊ खायचं का तुला? खाऊ नाही खात का तुम्ही सोनपापडी वगैरे?
नाही.
नाही आवडत? हां.
तुम्ही तुम्ही माझी व्हिडिओ
तर इथं ब्लॉग चालू आहे भारतीचा.
पंत्यावाले.
पंत्या नको बेचू आता, पंत्या आता दिवाळी संपली.
नाही पंत्या
आणि तू काय वेचतोय रे?
पंत्या.
पंत्या नाही बेचायचे. किती वेळ लागणार आता शिजायला?
ना पाच दहा मिनिटं लाट नाही पडलं तिकडं.
ठेवून दे रे पोरा.
अरे पुढल्या पुढच्या वर्षी ठेवायची आहे मला पॅक करून. या बाई, या जुन्या आहे ना, पाच जुन्या काही याने पाजरत.
हम्म
या जुन्या आता जास्त झाल्या, पाजरून जात्या.
ते काय फेकून द्यायचे का आता?
ठेवते ना तिथे कधी काम. हे चांगलं
हम्म. नवीनच घ्यावं लागणार दरवर्षी आहे ना, नवीन दिवाळीला नवीन.
पाजरून जात्या.
हम्म.
ह्याने पाजरल्या, दोन दिवस लावले होते ना, याने पाजरल्या, ह्याले पाजरल्या.
हां
हे दोन वर्ष झाले ना यांना घासून घासून पाजरून जात.
हां. तर आणि इथं बसली, शिवम इकडे खेळतोय. हे काय चक्कर काय गोल गोल? हा नीट बस, उल्लू आहे. तर सध्या मुलं कमी असल्यामुळे ऑर्डर फ्लो जास्त राहतोय. तर आता कामावर जायचं होतं लगेच, पण आता काय थोडं जेवण करून जाऊ म्हटलं. तशी ऑर्डर आली तर लगेच जाऊ, पण ऑर्डर काही येऊ नाही राहिली.
तर बरे अर्निंग होती. तर मित्रांनो लवकर लॉग इन करा आणि चांगले पैसे कमवा.
कोणाला सांगायचं?
चॅनल नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. हाय शिवम. तर आम्ही लवकरच लाईव्ह येणार आहे. तर लाईव्ह दोन तीन दिवसांनी मी लाईव्ह करणार आहे.
हाय.
तर हॅलो मित्रांनो, आता जस्ट कामावरून आलो आहे. तर सकाळी काय झालं होतं, गाडी माझी ना पंक्चर झाली होती. तर गाडीमध्ये ना खिळा गे गेला होता, कोणीतरी खिळा घासला होता. तर गाडी पंक्चर झाली होती. बरं झाले तेवढे सत्तर रुपये माझे पंक्चरला गेले, पण सत्तर रुपये मला एका माणसाने पन्नास रुपये टिप दिली आणि एकाने वीस रुपये दिली. तर जे पैसे माझे खर्च झाले सकाळी ते मला पुन्हा भेटले. तर चांगलं झालं माझ्यासाठी, नाही तर माझे सत्तर रुपये स सकाळी वाया गेले होते पंक्चरसाठी आणि ते वसूल झाले, मग काही वाटलं नाही मला. तर शिवमानवी इथे खेळत आहे आणि इकडे चालू आहे कमळी मालिका. आणि इकडे बनवले आळूच्या वड्या. तर आळूच्या वड्या बनवल्या आज पण. आता काय करू राहील, परतू राहिली का?
हम्म. मागाशीच पार त्याला गरम होते तेव्हा चटक बाळ
सकाळी गाडी पंक्चर झाली होती ना,
कसं काय गाडी पंक्चर झाली होती?
इथंच कसं काय पंक्चर होती काय माहिती. खेळा खूप शेला होता.
रस्त्याने गेला असता इथं पण खूप शेत.
हम्म रस्त्याने येता येता खूप असला असं.
रात्री किती वाजता आलेले तुम्ही?
ह्या इथं त्या
खिळकांड रात्री लोक टाकी ते कचरा कचरा काही.
ह्या इथं राहते लिंबा पैसे पडेल
हा तिथे राहते, वाहून येते.
वाहून येते
इकडचा कचरा वाहून जातो, तिकडचा मामी पण टाकते ना तिकडं गेट का तिकडं.
तिथं पडेल राहते, मग ते घुसवते वाटतं
तर नीट गाडी आणायची, इकडून अशी आणायची, अशी पुढून आणायची ना मेसकून.
खड्ड्यातून.
तिथं मध्ये काला घालते लिंबामध्ये त्याची खिळात
लिंबात नाही, ते दगडे राहते तिथूनच समोरूनच.
समोर
हम्म.
नाही घालत, जागा नाही ना. तिकडं परतो सकाळी एवढीच परते. माझं झालं जेवण, भात खायचं मला.
तर मित्रांनो आज खूप मुलं कामावर आले होते, तर आज थोडी अर्निंग कमी झाली आहे. तर तीन लॉक झाले असते, अजून चार ऑर्डर लागत होते, पण नऊ वाजले म्हटलं चला आता अकरापर्यंत केलं तर झाले असते चार ऑर्डर आणि सव्वाशे रुपये अजून इन्स्टिट्यूट आला असता. तर करायला पाहिजे होतं, पुन्हा जायला पाहिजे होतं कामावर, पण आता घरी आलोय, जाऊ द्या. आज थोडा कंटाळा आला होता. सकाळी मी लवकर जायचं म्हणतो पण लवकरच जात नाही. तर उद्या ट्राय करेन होतं, उद्या आठ वाजता ट्राय करून पाहिजे. पण काही वेळेस काय होतं, लवकर आठ वाजता गेलं काय ऑर्डरी राहत नाही, पोरं भरपूर असते, मग ऑर्डरी पडत नाही, असं होतं कधी कधी. तर बघू आता नंतर मग. पण आज किती अर्निंग झाली ते तुम्हाला दाखवतो मी.
तर मित्रांनो आजची अर्निंग बघा सातशे बारा रुपये झालेली आहे. तर आज पावसाचे थोडे एकशे एक्केचाळीस रुपये भेटले, त्याच्यामुळे थोडी अर्निंग वाढली, नाही तर कमीच झाली, पाचशे एकाहत्तरच झाले असते. तर बघा सकाळी मला दहा वाजून सव्वीस मिनिटांनी वीस रुपयाची ऑर्डर पडली. त्याच्यानंतर दहा चव्वेचाळीसला, त्याच्यानंतर अकरा चाळीसला. तर मित्रांनो खूप लांब लांब पाठवत होते, चार चार किलोमीटर ऑर्डर दिली मित्रांनो. हे बघा तीन पॉईंट आठ किलोमीटरला वीस रुपये देऊ राहिली कंपनी. इथं बघा तीन पॉईंट चार किलोमीटरला वीस रुपये. आणि ही बँगलोर अयंगार, तर ही बघा पाच पॉईंट आठ किलोमीटरला तीस रुपये देऊ राहिले. किती कमी पैसे देते स्विगी कंपनी. ही बघा दोन ही हिला बरे वाटले, हिला सात रुपये सर्ज बोनस भेटला आहे. ही सत्तावीस रुपयाची ऑर्डर आहे, एक पॉईंट सहा किलोमीटर. ही सबवे दीड किलोमीटर. हे ह्या ह्या भारी ऑर्डर होतं, याला काय कमी किलोमीटरला काही जास्त पैसे भेटले. ही पण बघा तीन पॉईंट दोन किलोमीटर, तर सर्ज बोनस होता सात रुपये. आणि ही बघा तीन पॉईंट आठ किलोमीटर सत्तावीस रुपये. त्याच्यानंतर इन्स्टामार्टची पडली होती एक चार पॉईंट दोन किलोमीटर दिली, पंचवीस रुपये भेटले फक्त हिला. त्याच्यानंतर बघा ही चाळीस रुपयाची, तर ही टोटल बघा सात पॉईंट आठ किलोमीटर दिली, चाळीस रुपयेच भेटले मला या ऑर्डरला. खूप कमी पैसे भेटले या ऑर्डरला. तर मित्रांनो एक ऑर्डर कॅन्सल झाली होती आज, सँडविच. तर सँडविच एवढे काही खास नव्हते, सँडविच खायला भेटले मला, काही वाटून दिले मी मित्रांना. तर क्वालिटी स्वीटचे वीस रुपये पडली होती तीन पॉईंट तीन किलोमीटरला. ही झिरो पॉईंट आठ. आणि ही बघा शेवटची ऑर्डर होती माझी चौऱ्याऐंशी रुपयाची. तर टोटल आठ पॉईंट चार किलोमीटर दिले आणि पावसाचे मला वीस रुपये भेटले, सर्ज बोनस अकरा भेटले. तर म्हणजे तीस तीस एकतीस रुपये मला सर्जच भेटलेला आहे याचा सर्ज बोनस. त्रेपन्न रुपये ऑर्डर अर्निंग भेटली. तर सातशे बारा आणि उद्या दोनशे पंच्याहत्तर ॲड होतील, म्हणजे नऊशे काहीतरी रुपये होतील. तर मग बघू शकता मित्रांनो. तर चार ऑर्डर करायचे होते फक्त, मग चारशे रुपये इन्सेंटिव्ह आला असता. तर चार ऑर्डर करायला पाहिजे होता, म्हणजे चारशे रुपयाचा इन्सेंटिव्ह आला असता मला उद्या. चार ऑर्डर करूनच यायला पाहिजे होता है ना,
पाऊस होता ना? नाही,
आला मम्मी, आला मी.
चार ऑर्डर करायला पाहिजे होता हेट अकरापर्यंत.
काकीने फोन केला म्हणून मी तुम्हाला फोन केला होता.
कोणला?
मला म्हणते गॅस संपला.
तर मित्रांनो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.
Okay.